You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारी, ATV न्यूजमध्ये आपले स्वागत.
जिल्हा परिषद पाणीपुरवठा ahmednagar विभागाच्या कार्यालयात तोडफोड करणारा आरोपी कोतवाली पोलिसांनी काही तासात केला जेरबंद. 18 जानेवारी 2024 रोजी दुपारी 3 वाजण्याच्या सुमारास जिल्हा परिषद ahmednagar इथं ग्रामीण पाणीपुरवठा ऑफिसच्या कार्यालयीन कामकाज सुरू असताना जनआधार सामाजिक संघटनेचे संस्थापक आणि अध्यक्ष प्रकाश पोटे, राहणार निंबोडी, तालुका नगर, जिल्हा ahmednagar यांनी जलजीवन मिशन अंतर्गत मौजे कोल्हेवाडी, तालुका नगर आणि हातवळण देवीचे येथील जिल्हा परिषद पाणीपुरवठा विभागानं केलेलं काम हे निकृष्ट आहे. या कारणावरून जिल्हा परिषद ahmednagar इथं ग्रामीण पाणीपुरवठा ऑफिसमध्ये प्रवेश करून मोठमोठ्यानं आरडाओरडा आणि शिवीगाळ करून त्यांच्या हातातील लाकडी दांडक्यानं ऑफिसमधील सामानाची तोडफोड करून नुकसान करून निघून गेले. त्यांचा शोध घेण्यासाठी कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांनी तत्काळ तपासाचे चक्र फिरवून सदर आरोपीचा शोध घेण्यासाठी पथकं तयार करून रवाना केले. सदर शोध पथकातील पोलीस अंमलदारांनी त्याचा शोध घेऊन त्यास काही तासातच ताब्यात घेतलाय. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, अपर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी श्री हरीश खेडकर यांच्या मार्गदर्शनाखाली कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या पथकातील police head constable Tanveer Shaikh, Yogesh Bhingardive, Riyaz Inamdar, Avinash Waghchaure, Somnath Raut, Sandeep Thorat, Abhay Kadam आणि मोबाईल सेलचे राहुल गुंडू यांनी केलेली असून कोतवाली पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री प्रताप दराडे यांनी असं आवाहन केलंय की सरकारी तसेच कुठल्याही खाजगी कार्यालयाची तोडफोड केल्यास कोणाची गय केली जाणार नाही. सदर गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक भानसी, कोतवाली पोलीस स्टेशन हे करत आहे.